नमस्कार, आपण राज्यसेवा पी वाय क्यूमध्ये पर्यावरण या सब्जेक्टच्या under I U C N नामशेष होणाऱ्या जाती हा टॉपिकवर या टॉपिकवर आलेले प्रश्न बघत आहोत. यामध्ये आज आपण तिसरा प्रश्न बघणार आहोत. एकूण चार प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. बघा, आजचा प्रश्न काय आहे तर वसतिस्थान नष्ट होणे खालीलपैकी कोणत्या उपक्रमामुळे होऊ शकते? राज्यसेवा पूर्व दोन हजार वीस. ऑप्शनमध्ये दिलं आहे निर्वनीकरण, दलदलींचे पुनर्प्रापण, जमिनीच्या वापरात होणारे बदल, उदरनिर्वाह शेती. हं, आणि खाली पुन्हा पर्यायी ऑप्शन्स दिलेले आहेत. तर याचं उत्तर देण्यात आलेलं आहे काय, तर only A B and C, म्हणजे हे पहिले तीन जे आहेत ही कारणं त्याची आहेत. ठीक आहे, इंग्लिशमध्ये पण वाचून घेऊ. Habitat destruction can happen due to which of the following activities activity? Deforestation, reclamation of marsh, change of land use pattern. ठीक आहे, आणि फोर्थ आहे सबसिस्टन्स फार्मिंग. हां, आता कशामुळे हे होतं? प्रश्न पुन्हा बघा, वसतिस्थान नष्ट होणे खालीलपैकी कोणत्या उपक्रमामुळे होऊ शकते? तर हे तीन, निर्वनीकरण, दलदलींचे पुनःप्रापण, जमिनीच्या वापरात होणारे बदल. ठीक आहे, आता खाली जे स्पष्टीकरण दिलं आहे ते थोडक्यात बघू. वसतिस्थान नष्ट होण्याच्या कारणांमध्ये त्यांनी बघा चार ते पाच कारणं दिलेली आहेत. जंगलतोड, डिफॉरेस्टेशन, अतिचराई अतिचराई ओव्हरग्रेझिंग, अशाश्वत शे शेती, अनसस्टेनेबल ॲग्रिकल्चर, खाणकाम, मायनिंग आणि शहरीकरण. तर हे थोडे लक्षात ठेवा, वसतिस्थान नष्ट होण्याची कारणे इन डिटेल पण बघून घेऊ. जंगलतोडमध्ये जंग जंगलतोडीची प्रमुख कारणे स्थलांतरित शेती, विकास प्रकल्प, इंधनाची गरज, वन आधारित उद्योग. अतिचराईमध्ये वनस्पतीचे आच्छादन नष्ट, मृदेची धूप, वाळवंटीकरण, मृदेची सुपीकता कमी होऊन उत्पादकतेवर परिणाम. अशाश्वत शेत शेती शेतीसाठी केलेल्या जंगलतोडीमुळे अनेक सजीवांचे अधिवास नष्ट होतील. खाणकाम बे खाणकाम, बेसुमार जंगलतोड व नैसर्गिक जलप्रवाहांचे प्रदूषण. आणि शहरीकरणामध्ये अनेक जीव प्रजातींचे नैसर्गिक अधिवास नष्ट झाले आणि उद्योगधंद्याच्या विकासामुळे प्रदूषण. तर अशा पद्धतीने आपण स्पष्टीकरण पण बघितलेलं आहे आणि पी वाय क्यू पाठ करून घ्या. धन्यवाद.